नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कांसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे माझ्या घरी घाटकोपरला आणि घाटकोपरमधील भटवाडीमध्ये आज आहे दशावतारी नाट्यप्रयोगाचा कार्यक्रम. तर दशावतारी नाट्यप्रयोग आहे ना, मला खूप आवडतो बघायला वगैरे, तर खूपच आवडतो. नाटक आपल्या इकडचं कुठलं नाटक वगैरे असू दे, मालवणी भाषेतलं असू दे, साध्या भाषेतलं असू दे, तर ते मला खूप आवडतं. तर म्हटलं मी चाललो आहे तर तुम्हाला सुद्धा दाखवतो की कशाप्रकारे दशावतारी नाट्यप्रयोग आहे तो कशाप्रकारे सादर केला जातो. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या साईडला कलाकारांचं साहित्य आहे आणि साहित्याची पहिली पूजा वगैरे केली जाते आणि त्यानंतर दशावताराची सुरुवात वगैरे केली जाते. आणि मित्रांनो, या साईडला कलाकारांचा मेकअप वगैरे चालू आहे आणि थोड्याच वेळात नाट्यप्रयोगाला सुरुवात होईल. तर बघूया कशा प्रकारे नाट्यप्रयोग, दशावतारी नाट्यप्रयोग सादर केला जातो.
तुझ गौरी नंदना गजानना वक्रतुंड श्री गजानना सवितु तुझ गौरी नंदना गजानना वक्रतुंड श्री गजानना सवितु तुझ गौरी नंदना.
हो, या देवाला त्याची खूप आवड आहे. यांना खास
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगला मूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
माझ्या समोर.
नवरा राहिलाच आहे. काय करणार आहे दादा? माझ्या पराक्रमाची कल्पना तुला ठाऊक आहे. आता वैरी कसा उभा राहिलाच आहे? हा मला तर काय करणार आहे? आता याच्या
मग असं तर असेल, हे तुम्हाला माहीत आहे. प्रत्यक्षात कोणत्या संघर्ष करशील म्हणून तुम्ही परीक्षा आणि कोण घेणार असेल तुझा प्रत्यक्ष बंधू घेणार.
परीक्षा घेणार, परीक्षा घेणार आहे.
मग असं असेल, या क्षणी तुझा माझा इथंच संघर्ष
संघर्ष म्हणजे दादा
जी जी हवी ती कर. बाजार
अरे ऐकून तरी घ्या. अरे बाप रे, अरे बाप रे, लग्नासाठी काय झालं? आज बंधू बंधू वाद कसा काय निर्माण झाला?
हे तू पाहिलं कसं काय वाटतं?
पाहिलं. अरे आनंद
आमचं भांडण म्हणजे तुला आनंद वाटलाय?
अरे तसं नव्हे, तुमचं भांडण पाहून आनंद नाही झाला.
हा?
म्हणजे का?
आम्ही शक्तिहीन होतो.
निश्चितच.
मग असं तर भक्तिबंध झाली पाहिजे.
ती भक्तिबंध झाली पाहिजे.
तुम्हाला ते येतं
त्यांना कुणालाही येत नाही असं काही येतं आपल्याला.
महाराजांना लडाख सांगा.
ए, आल्या आल्या रडण्याचं बोलू लागला. सर्व सुख संपन्न जीवन माझ्या प्रजेचं आहे. माझ्या राज्यात कोणीही दुःखी नाही. रडण्याचं बोलायचं नाही
तसा नाही, लडाख लडाख.
म्हणजे महाद्वंद्व करू शकतो. अजून काय येतं तुला?
महाराजांनो माका भाल्याचा लावून सांगा.
मला युद्ध येतं.
हा, लाठी काठी
अजून काय येतं? काय केलं ते?
लाठी काठी काठी दिसाचीच ना, कदाचित ना.
तो दिसणार आहे बर.
त्याच्याही पेक्षा महाराजांनो हा गदायुद्ध
त्याही पेक्षा काय तुला तुला गदा जमणार आहे?
मोठे गदा.
समजला, नागिन झाली. तर मित्रांनो आता मध्यंतर झाले. सो नाटकामधले जे कलाकार होते सो त्यांच्यासोबत अर्ध्यांसोबत फोटो वगैरे काढले. खरं म्हणतं त्यांची बाईटसुद्धा घेणार होतो मी, पण विषय असा झाला की ते लोकांचीच एवढी घाई वगैरे होती तर सगळं राहून गेलं. आणि आधीच नाटकाला पण सो लेट झालेलं, त्याच्यामुळे सगळे घाईत होते. सो फोटो वगैरे फक्त काढले.
कारे संसाराच्या तुकारे व्यवहारी कारे संसाराच्या आह नेल उठोनी ठाऊक नसताना, नेल उठोनी ठाऊक नसताना, तुराही मी चिंता हरिविना हरिविना तुकारी व्यवहार. आहा.
परत याल चान्स का?
त्याचप्रमाणे आमचे परमप्रिय मित्र श्रीमद अनिकेत कोरगावकर, श्रीमद अनिकेत कोरगावकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी.
तर मित्रांनो दशावतारी नाट्यप्रयोग अजून बराच बाकी होता, पण मला उद्या सकाळी लवकर कामाला वगैरे पण जायचं आहे, सो त्याच्यामुळे मी जरा लवकर निघालो. तर मित्रांनो जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी दाखवायचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता टाटा बाय, परत भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.